बघा, विनू एका रेडीमेड कापडाच्या दुकानात काम करतो. दुकानदार त्याला एकूण विक्रीवर 5% कमिशन देतो, तर 15,000 रुपयापेक्षा जास्त विक्रीवर 2% दराने इन्सेंटिव्ह देतो. जर विनूने मासिक विक्री 28,000 रुपयाची केली तर किती कमिशन मिळवलं असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न काही अवघड नाही. दुकानदार विनूला एकूण विक्रीवर 5% कमिशन देतो. विनून मासिक विक्री 28,000 रुपयाची केली लेकरांनो. विनूचं प्रथमतः एकूण विक्रीवरच एकूण कमिशन किती याचा वेध घ्या. हे 5% मांडत असताना लेकरांनो 5 छेदस्थानी 100 अशा स्वरूपात मांडा. इथं या 2 शून्याला हे 2 शून्य गायब. आता 280 गुणिला 5 हा गुणाकार करा. 5 0 0 5 8 40 0 8 4 4 5 2 10 10 4 14. म्हणजे हे झालं विनूचं 5% प्रमाण काय हो, एकूण विक्रीवरील एकूण विक्रीचं कमिशन. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता गोष्ट राहिली इन्सेंटिव्ह. इन्सेंटिव्ह हे काय भानगड आहे? हा शब्द आला इंटेन्सिटी या शब्दापासून. इंटेन्सिटी म्हणजे तीव्रता. कामाची तीव्रता वाढवण्यासाठी दुकानदार विनूला प्रलोभन, लालच देतो. लक्ष द्या. मग हा दुकानदार या विनूला इन्सेंटिव्ह 2% देतो, मात्र देण्याची मर्यादा 15,000 रुपयापेक्षा जास्त विक्रीवर. किती? 15,000 रुपयापेक्षा जास्त विक्रीवर 2% दराने इन्सेंटिव्ह विनूला मिळते.
विक्री जर 15,000च्या वरी असेल तर 15,000 रुपयापेक्षा वरील रकमेवर 2% इन्सेंटिव्ह. विनूची मासिक विक्री 28,000, हे 2% इन्सेंटिव्ह 15,000 रुपयापेक्षा जास्त विक्रीवर मिळते, म्हणून 28,000तून लेकरांनो 15,000 वजा करायचे. पहिल्या 15,000ला इन्सेंटिव्ह नाही. मग आता ही वजाबाकी लेकरांनो 13,000 ही रक्कम आहे इन्सेंटिव्ह पात्र, या रकमेवर इन्सेंटिव्ह विनूला मिळणार. कशा पद्धतीनं? 2%. म्हणून त्याला मिळालेलं इन्सेंटिव्ह किती? 13,000 गुणिला 2% मांडत असताना 13,000 गुणिला 2 छेद असताना 100, अशा पद्धतीनं 2 शून्याला 2 शून्य गायब, 130 गुणिला 2 बराबर हा गुणाकार 13 दोन्ही 26 म्हणजे 260 रुपये हे झालं या विनूचं इन्सेंटिव्ह. विनूला किती कमिशन मिळालं? त्याला 1400 रुपये कमिशन मिळालं, 260 रुपये इन्सेंटिव्ह अमाऊंट मिळाली. इन्सेंटिव्ह अमाऊंट किती आहे? 260. ही बेरीज म्हणजे विनूचं एकूण मिळालेलं कमिशन किती हो? 1660 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.